नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
संभाजीपूर ग्रामपंचायतीच्या नूतन उपसरपंच निवडीचा कार्यक्रम लवकरच. लोकसभेच्या निवडणुकीचा परिणाम संभाजीपूर ग्रामपंचायतीवर. मागील काही महिन्यांपासून उपसरपंच पदावर विराजमान असणारे उपसरपंच श्री प्रसन्न देसाई राजीनाम्याच्या तयारीत असल्याची बातमी खात्रीलायक सूत्रांकडून जयसिंगपूर नगरी न्यूजला मिळाली आहे. यड्रावकर गटाशी जवळ वाढलेली जवळीक आणि लोकसभेमध्ये खासदार धैर्यशील मानेंच्या प्रचारात उघडपणे श्री प्रसन्न देसाई यांनी घेतलेली आघाडी यामुळे सरपंच विरुद्ध उपसरपंच अशी जणू लढत संभाजीपूरला लोकसभेच्या निवडणुकीवेळी पाहायला मिळाली अशी चर्चा सर्वत्र सुरू होती. उपसरपंच पदासाठी यड्रावकर गटाकडून प्रभाग क्रमांक 1चे सदस्या मालुबाई वडार यांची निवड होण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. जयसिंगपूरमधून प्राप्त नेत्यांच्या आदेशानुसार उपसरपंच श्री प्रसन्न देसाई राजीनाम्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा परिणाम नूतन उपसरपंच निवडीत बघायला मिळणार का आणि एकाच गटाचा सरपंच आणि उपसरपंच न ठेवता सत्ता आपल्या हातात राखण्यात नेतृत्व यशस्वी होणार का हेच पाहावं लागेल.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.